जमिनीवरती कोसळला. मनुष्यवाणीचा आवाज झाला. दशरथ राजा धावत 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 आले, पाहिलं गोरा गोमटा श्रावण बाळ. पाणी पिण्याकरता पशु प्राणी येतील, हत्या करण्याकरता, शिकार करण्याकरता होता. पाण्याचा नैसर्गिक आवाज झाला.
नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण आज बोडके गावातील राऊत वस्ती येथे आलेलो आहे. राऊत वस्ती येथे अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं माणदेश भूषणशी बोलत आहेत रामचंद्र राऊत. या छोट्याशा वस्तीमध्ये सलग 25 वर्ष तुम्ही अखंड हरिनाम सप्ताह सुरू ठेवलेला आहे. काय कारण आहे पाठीमागं?
याची पार्श्वभूमी जरा 2000च्या दरम्यान जाते. पांडुरंग अप्पाजी राऊत हे मुंबईला सर्व्हिसला होते, पण त्यांना मुळातच अध्यात्माची गोडी होती. रिटायर झाल्यानंतर ते त्याला वास्तव्याला आले. वास्तव्याला आले, त्यांना वाटत होते की या वस्तीत एखादा सांप्रदायिक कार्यक्रम सुरू करावा. ते रामभक्त होते. इथे एक छोटेखानी मंदिर बांधलं, छोटे दगड उभे करून, छोटे तीन दगड ठेवून ते रामाच्या मूर्ती समजून पूजा केली आणि त्यातून त्यांना प्रेरणा झाली की या ठिकाणी भव्यदिव्य मंदिर व्हावं. भव्यदिव्य सोहळ्याने पुढल्या पिढीला एक वेगळे संस्कार, वेगळी दिशा मिळावी, हा त्याचा उदात्त हेतून या ठिकाणी त्यांनी मंदिर बांधण्यास प्रेरणा दिली. भव्य मंदिर उभं झालं, सर्वांची चेतना जागृत केली. फक्त ह्या वस्तीवरील चारच राऊत कंपनीची घरे आहेत आणि ग्रामस्थाचा मिळालेला सहकार, त्यामुळे आज 2001 साली याची मुहूर्तमेढ रोवली. आज रोजी त्याचा रौप्य महोत्सवी सोहळा साजरा होत आहे.
रौप्य महोत्सवी वर्षाकडे वाटचाल केलेल्या या अखंड हरिनाम सप्ताहाविषयी अधिक माहिती आपल्याला देत आहेत चंद्रकांत राऊत.
हे मंदिर 2001 साली तो खर्चातून आणि ग्रामस्थाच्या खर्चातून उभे केले. आमचे चुलते पांडुरंग अप्पाजी राऊत यांची एक संकल्पना होती की हे मंदिर उभं करून त्याच्यात 12 कोटी रामनाम जप हे मंदिरात आपण एकत्र जमा करून ठेवायचं आहे आणि हा संकल्प घेऊन आम्ही त्यांच्या पश्चात बी चालू ठेवलेला आहे. आणि कोरोनाचे 3 वर्ष, त्या 3 वर्षाच्या काळात सुद्धा आम्ही हा सप्ताह म्हणजे कीर्तन ही सेवा काय केली नाही, पण विना हा 5 दिवस आम्ही कंटिन्यू उभा करून चालू ठेवला.
तर काय वेगळंपण आहे तुमच्या सप्त्यामध्ये?
आमचं एकच उद्दिष्ट आहे की 12 कोटी रामनाम जप पूर्ण करायचे. हे रामनाम जप दरवर्षी आम्ही अशा पद्धतीनं जमा करतो, हे इथं आहे. आणि याच्यावरती बी आम्ही थोडस निवारा करून त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि आतापर्यंत रामनाम जप कोटी आमचं जवळजवळ 9 कोटी 73 लाख झालेले आहे. अजून 12 कोटी व्हायला जवळजवळ 2 कोटी 75 लाख बाकी आहे. पण तो आमचा एक संकल्प आहे की 4 ते 5 वर्षात आम्ही पूर्ण करू.
3-4 वर्षात तुमचा पूर्ण तर होईल. म्हणजे एकंदरीत किती संकल्प, म्हणजे किती कोटीचा संकल्प आहे तो?
हा, पूर्ण तो 12 कोटीचा संकल्प आहे आमचा रामनाम जपाचा.
बरं, आणि आतापर्यंत किती झाले?
आतापर्यंत 9 कोटी 73 लाख झाले.
9 कोटी 73 झाले.
हा,
आणि राहिलेला संकल्प हा तुमचा साधारण 3-4 वर्षात
3 ते 4 वर्षात पूर्ण होईल.
पूर्ण. जे राऊत, त्यांना सर्वजण तात्या म्हणतात. तात्या आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत. तात्या, एक सांगा की मगाशी बोलताना सहज तुम्ही सांगितलेलं होतं, म्हणजे मुलाखती दरम्यान एक जणाने, की ज्यावेळेस छोटंसं मंदिर बांधलेलं होतं त्यावेळेला फक्त दगडाच्या मूर्ती आम्ही राम मूर्ती समजून म्हणजे त्याची भक्ती करत होतो. पण आता ह्या सुंदर मूर्ती आपल्याला दिसत आहेत एवढ्या, तर त्या कुठून आणल्या तुम्ही? म्हणजे
श्रीराम ह्या मूर्ती आम्ही जयपूरवरून आणल्या. इकडे चौकशी केली, तिकडे केली, पण 2-3 दिवस घालवले, एक आठवडा घालवला, मुंबईला एक आठवडा, पण त्यापेक्षा आम्हाला जयपूर योग्य वाटलं म्हणून जयपूरवरून आणल्या. आणि तिघे जणी गेलो होतो आणि तिघे व्यवस्थित घेऊन आलो मूर्ती.
जयपूरच्या ह्या आपल्या मूर्ती दिसतात त्या जयपूरच्या
जयपूरचे आहेत.
कुठून, म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही इथं मूर्ती आणल्या?
आम्ही बरेच ठिकाणी पाहिलं, पंढरपूर, आळंदी या ठिकाणी पाहून आम्हाला काही एवढ्या पसंत पडल्या नाहीत, म्हणून आम्ही जयपूरला गेलो. जयपूरवरून संगमरवरून दगडाच्या मूर्ती व्यवस्थित मिळाल्या म्हणून तिथून घेऊन आलो आणि इथं स्थापना केली. 1999 या तारखे म्हणजे वर्षी आम्ही त्या मूर्त्या आणून सार्वजनिक स्थापना करून एक मंदिर उभं करून त्यातून एक सप्ताह साजरा करण्याचा प्रयत्न आम्ही केला, तो यशस्वी झाला. 2001 पासून आमचा हा सप्ताह 25 वर्ष चालू आहे आणि आमच्या गावात हा पहिला सप्ताह आहे आणि तो आम्हाला व्यवस्थित आम्ही पार पाडतो. आमची 4 घरं राऊत वस्ती आणि बोडके गाव या मिळून हा सप्ताह चालू आहे. सगळ्याच्या प्रेमानं, सगळ्याच्या देवाच्या कृपा दृष्टीनं आम्हाला हा चांगला सप्ताह शांती ते सगळं होतं, व्यवस्थित आम्ही करतो.
एक सांग की आता तू एवढ्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये तू सहभाग नोंदवलेला आहे, खरं तर जेवण वाढण्यापासून म्हणजे तू यात सहभाग नोंदवलेला आहे, तर काय कारण आहे म्हणजे या सहभाग नोंदवण्या पाठीमागं?
माझं नाव प्रमोद राऊत आहे आणि माझे वडील राजेंद्र राऊत, त्यांचे ॲक्च्युअली ते राम भक्त खूप आणि त्यांच्या माघारी त्यांचं ॲक्च्युअली एक्सपायर झालंय ॲक्सिडेंटमध्ये. तर त्यांची खूप इच्छा असायची की रामाचं सप्ताह करायचा किंवा बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी सहभाग आहे. मी फक्त एक प्रयत्न करतोय की त्यांच्यासारखं बनायची कोशिश करतोय,
कोणासारखे पण,
वडिलांसारखं. म्हणजे ते राम भक्त होते, आपण त्याच्या पाठोपाठ फक्त आम्ही चालायचा प्रयत्न करतोय
म्हणजे राम भक्त सारखं बनायचं आणि वडिलांच्या सारखं. आणि वडील सामाजिक कार्यात सहभाग नोंदवत होते आणि त्यांच्याच पद्धतीने आपणही सामाजिक कार्यात सहभाग नोंदवावा.
वडिलांसारखं सहभाग घ्यायचा एवढी फक्त अपेक्षा असते, म्हणून जे होईल तसं तसं कामं मी करतो.
धन्यवाद. भरत राऊत आपल्याशी बोलत आहेत, त्यांना आबा म्हणतात. आबा, एक सांगा, आता 25 वर्षाचा खरं तर खडतर टप्पा तुम्ही पूर्ण केलेला आहे. आता हा टप्प्यानंतर भविष्यात कसं तुमचं नियोजन राहणार आहे?
जय श्रीराम. 2001 साली आमचे आजोबा पांडुरंग अप्पाजी राऊत, त्यांचे भाऊ दौलत अप्पाजी राऊत, तुकाराम अप्पाजी राऊत व शंकर अप्पाजी राऊत या चौघांनी मिळून एक समाजासाठी कुठेतरी भरकटत चालणारा समाज एकत्र यावा व परमार्थाची आस लागावी, ओढ लागावी या उद्देशाने एक घरगुती स्वरूपाचा पारायण सोहळा चालू केला. परंतु हळूहळू ते सगळ्यांच्या लक्षात आलं की परमार्थाशिवाय पर्याय नाही, म्हणून लोकांनी सगळ्यांनी सहकार्य करून आज जवळजवळ 2001 सालापासून 2025 पर्यंत अनेक अडचणी आल्या. कोरोना आला, 2006 साली भयंकर दुष्काळ आला, तरीही आमच्यातल्या सगळ्यांनी न डगमगता पूर्ण 5 दिवस पूर्ण वेळ देऊन मुंबईवाले, पुणे किंवा जे कोणी व्यावसायिक आमचे मित्र, सहकारी, बंधू असतील त्यांनी एकत्र येऊन हा सोहळा चालू केला व चालू आहे. चालू वर्षी 2025 आमचं रौप्य महोत्सव वर्ष आहे. तुम्ही म्हणताय असं यातून काय मिळालं तर गावची एकी, ज्ञानदान, अखंड पारायण सोहळ्यात जे ज्ञान मिळतं ते एकमेव असं साधन आहे की लोकांना परमार्थ कसा करावा हे जर समजायचं असेल तर त्यासाठी पारायणाशिवाय पर्याय नाही. कारण तुम्ही कुठेही जा, तुम्हाला तमाशा लावणी कुठेही मिळेल, पण परमार्थ व पारायण फक्त सप्ताहातच मिळतं. आज जे आमच्या आजोबांनी मुहूर्त मेढ रोवली त्यातून आम्ही जो पारायणाचा जो ज्ञानधर्म केलाय तो सगळ्यात मोठा आहे व त्यासाठी आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळाला, लोकांचं सहकार्य मिळालं. आमचे सगळे भाऊ, चुलते, आजोबा सगळे एकत्र आल्यामुळे इथपर्यंत पोहोचलो. भविष्यात संकल्प म्हणचाल तर आमचा एवढाच राहील की सगळे एकत्र येऊन ज्ञानदान व त्या ज्ञानातून मिळणाऱ्या विचारातून सगळ्यांचे आयुष्य सुखी समाधानी राहो व अख्खं गाव वस्ती एकत्र राहावी व जास्तीत जास्त आम्हाला कशी लोकांची सेवा करता येईल हा आमचे लक्ष असेल.
धन्यवाद.
इथं महिला मंडळीची संख्या भरपूर आहे म्हणून सांगतो दादा काका, भक्ती कशाला म्हणतात एका मिनिटात सांगतो, एक लाखातलं वाक्य आहे, जरा मार्मिकतेच आहे, ऐका. भक्ती ज्यावेळेस अन्नामध्ये प्रवेश करते ते अन्न राहत नाही, तो महाप्रसाद होतो. भक्ती ज्यावेळेस पाण्यामध्ये प्रवेश करते ते पाणी राहत नाही, ते तीर्थ होतं. भक्ती ज्यावेळेस घरामध्ये प्रवेश करते ते घर राहत नाही, ते मंदिर होतं. भक्ती ज्यावेळेस पैशामध्ये प्रवेश करते तो पैसा राहत नाही, ती लक्ष्मी होते. करेक्ट. भक्ती ज्यावेळेस गळ्यामध्ये प्रवेश करते तो गळा राहत नाही, तो तुळसी हार गळा होतो. भक्ती ज्यावेळेस फिरण्याकरता निघाली, प्रवासाकरता मायांनो, तो प्रवास होत नाही, ती चारधाम यात्रा होते. भक्ती ज्यावेळेस आळंदीहून पंढरपूरच्या दिशेने 17 दिवस पायी वाटचाल करू लागली, ती पायी वाटचाल होत नाही, ती पंढरपूरची पायी वारी होते. आणि भक्ती ज्यावेळेस माणसामध्ये प्रवेश करते तो माणूस राहत नाही, तो भगवंताचा भक्त एक निष्ठावंत वारकरी तयार होतो. ब्राह्मणाला त्रास झाला की देव अवतीर्ण होतो. दोन, दुष्टाचं निर्दाळण करण्याकरता देवाच्या अवताराचं प्रयोजन आहे आणि तीन, धर्माची संस्थापना करण्याकरता देवाच्या अवताराचं प्रयोजन आहे.
संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कलोल पंढरीचा वारकरी वारी चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान पंढरीचा वारकरी वार विठ्ठल रुक्माई टोपा रुक्माई विठ्ठल रुक्माई टोपा विठ्ठल रुक्माई टोपा. अकल्पायुष्य व्हावे तया कुळा माझ्या सकळा हरिच्या दासा कल्पनेची बाधा न कोणी काळी संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजेसा माझ्या विष्णुदासा भाविदासी कल्पनेची बाधा न कोणी काळी संत मंडळी सुखी असो. नामा म्हणे जया असावे कल्याण जानकी.
मी अयोध्येचा राजा दशरथ आहे. माझी आई मला सांगायची की बाळा श्रावणा, अयोध्येचा दशरथ राजा फार
शिवा ऐशी बोलाली महादेव भीमा जो बाळा जो जो रे जो बाळा जो जो भीमा देव भीमा जो बाळा जो रे जो बाळा जो जो रे. पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायनो करूया दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, बुड्यावर पाशी रंगा जुबाळा जुरे जो. रामाच्या संगा जुबाळा जुरे जो.
12व्या दिवशी अंकित सारी दिली भक्तीचा प्रकाश भारी.
हॅलो, या ठिकाणी सर्व महिला मंडळ मंडपामध्ये प्रथमतः या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी बसून घ्यायचा आहे.
लाईट पडला
सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या जागेवरून उठायचं आहे आणि मंडपामध्ये प्रथमतः सर्व महिला मंडळांनी या ठिकाणी महाप्रसाद घेण्या गावातील तसेच पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ भावी भक्त या सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित.